Wardha जिल्ह्याच्या सेलसुरा येथे नागरिकांनी पाण्यासाठी नदीपात्रात उतरून आंदोलन केलं. तातडीने फिल्टर द्यावं तसेच नवीन विहीर निर्माण करावी या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं होतं. सेलसुरा येथे नदीकाठावर पाणी पुरवठ्याची विहीर आहे. पावसाळ्यात नदीला पूर आल्यानं विहिरीच्या भिंतीला तडे गेले. त्यामुळे नदीतील गढूळ पाणी विहिरीत आणि तेच पाणी जलकुंभात जाते. त्याचा पुरवठा गावात होतो. गावात अशा पाण्यामुळे आजाराचं प्रमाण वाढल्याचं नागरिकांनी सांगितलं. येथे तातडीने फिल्टर द्यावं, नवीन विहीर निर्माण करावी या मागणीसाठी गावकऱ्यांनी नदीपात्रात उतरून आंदोलन केलं. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.
गेल्या 6 महिन्यापासून आमच्या गावाला दूषित पाणी पुरवठा सुरू असल्यामुळे लोकांनी जल आंदोलनाचं प्रक्रिया स्वीकारलेली आहे आणि आमची लोकांची हेच मागणी आहे की वॉटर फिल्टरची व्यवस्था तुरंत करून द्यावी आणि दुसऱ्या विहिरीची व्यवस्था करून द्यावी. अशा दोन मागण्या आमच्या गावकऱ्यांच्या आहे. प्रशासनाद्वारे कळवलं, सर्व झालं, पण त्यांनी अजून काही केलं नाही. आता सध्या पिण्याची एवढी अडचण आहे का आज गावामध्ये प्यायचं पाणीच नाही आहे.